कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या ग्रामीण भागातील रस्त्यांची अक्षरशः दुरावस्था झाली आहे. यामुळे वाहन चालकांना ये जा करताना मोठी कसरत करावी लागते. ग्रामीण भागातील रस्त्यांच्या दुरावस्थेबाबत सार्वजनिक बांधकाम विभाग आणि लोकप्रतिनिधी गप्प बसल्याचे दिसून येते. सिंधुदुर्ग जिल्ह्यात ग्रामीण भागातील रस्ते खड्डेमय बनलेत. गणेशोत्सव काळात स्थानिक लोकांनीच रस्त्यात पडलेले खड्डे बुजवलेत. मुख्य म्हणजे खड्डे बुजवण्यासाठी सार्वजनिक बांधकाम विभागाकडून कोणतीही योजना राबवण्यात आली नाही. या खड्डेमय रस्त्यातून जाताना वाहन चालकांचे अपघात घडलेत. मात्र या रस्त्यांचे साधे पॅचेस भरण्यात सुद्धा आलेले नाहीयेत. त्यामुळे प्रशासन किती उदासीन आहे हे दिसून येत आहे.
कोणच बघत नाही इकडे. स्वतः आम्ही भरलेले आहेत खड्डे. प्रशासन काय लक्ष देणार नाही इकडे. व्हायला पाहिजे ना, खड्डे भरायला पाहिजे. पॅचही मार्ग नाही यावर्षी. हे स्वतः आम्ही काय नाही, पाच पोरगे घेऊन सगळे खड्डे भरलेले चिरे घालून.
लेडीज मागे बसते, कधी कोण कोण पुढे लहान मुलगा पण बसवतो. तर रात्रीच्या वेळी पाणी असल्यामुळे की नाही तो खड्डा किती मोठा आहे काय आहे ते लक्षात येत नाही.
समजत नाही.
आणि त्याच्यानंतर मग गटारमध्ये घातली तर इथे गटारची व्यवस्था पण तशी नाही आहे आणि सगळीकडे झाडी आहे. आणि हे आमचे आता हे खड्डा की नाही इकडचे जे आमचे लोक आहेत म्हणजे गावातले सगळ्यांनी मिळून कोणी चिरे आणले, कोणी हे काढले, सगळ्यांनी गाववाल्यांनी मिळून हे रस्ता बनवलेला आहे.
गाववाल्यांनी केलेलं आहे.
म्हणजे जे जे छोटे छोटे खड्डे आहेत की नाही ते खड्डे त्यांनी बुजवलेले आहेत असं. आणि आमच्या इकडे पण दुर्गवाड नाक्यावरती की नाही आमचा तो ग्रुप आहे तर दुर्गवाड्यांचा, त्यांच्यानी पण ते मशिदीच्या समोर देवळाच्या तिथे सगळीकडे असे खड्डे बुजवलेले आहेत. या रस्त्यानं म्हणजे काय पाऊस जेव्हा जेव्हा येतो की नाही तर पावसामध्ये की नाही पाणी थांबतं तिथे आणि सगळीकडे खड्डे आहेत या रस्त्यामध्ये.
पाणी फुगतंय.
याच्या आधी 2 वर्षापूर्वी की नाही व्यवस्थित रस्ता होता, जेव्हा कॉन्ट्रॅक्टरने घेतलेला रस्ता ते व्यवस्थित ते वर्षभरात ते करत होते आपलं काम. त्यांचं काय कॉन्ट्रॅक्ट संपला 5 वर्षाचा. आणि आता जस्ट की नाही पावसानंतर की नाही खूप खड्डे पडलेत, यावर्षी तर खूपच खड्डे पडलेत. तर असं वाटतं की जकात मार्गे जावं हा ती त्या रोडने. प्रॉब्लेम काय होतो माहिती आहे, कारण इकडनं रस्ता अरुंद असल्यामुळे समोरून जी ST येते आणि कधी कधी खड्डे चुकवताना की नाही ST समोरासमोर येते आणि लक्ष जात नाही, तर दुर्घटना होण्याची शक्यता असते.